घर सांभाळून सुद्धा व्यवसाय करता येतो, पण त्याचे काही नियम आहेत जे आपण पाळले तर आणि तरच तो व्यवसाय यशस्वीपणे चालवता येऊ शकतो. बहुतांश महिलांची चूल आणि मूल सांभाळत छोटासा व्यवसाय करण्याची सुप्त इच्छा असतेच, पण घर सांभाळून कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर मग कुठल्याही गृहिणीसाठी सकाळी सहा ते दहा ही वेळ अत्यंत गडबडीची असते, कारण त्याच वेळेत त्यांचे मिस्टर, त्यांची मुलं घरातून नोकरीसाठी किंवा शाळेसाठी, कॉलेजसाठी बाहेर पडतात, बरोबर? मग ही सर्व कामे आटपून आपल्या हाती किती वेळ उरतोय? मी करत असलेल्या व्यवसायासाठी मला आणखीन किती वेळेची गरज आहे? मला काय अडचणी येऊ शकतात? मी कोणता व्यवसाय निवडत आहे? त्या व्यवसायात मला आवड आहे का? त्या व्यवसायातील रॉ मटेरियल कमी दरात कुठे मिळेल? मी जो व्यवसाय निवडला आहे त्याचा ग्राहक वर्ग माझ्या आजूबाजूच्या परिसरातच आहे का? असे असंख्य प्रश्न तुम्हाला पडायला हवेत. यासाठी एक छानसं वेळापत्रक तयार करायचं आहे आणि ते फॉलो करायचं आहे. मग बघा, घर सांभाळून व्यवसाय करण्यासाठी वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही आणि चार पैसे मिळायला सुरुवात होते.